इंस्टाग्रामवर झालेल्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, पण मैत्रीने जेव्हा लग्नाच्या टप्प्यावर नकाराचं वळण घेतलं, तेव्हा संतप्त टुरिस्ट गाईडने महिला डॉक्टरचे वैयक्तिक फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून तिची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. खारघर पोलिसांनी या प्रकरणात पुण्यातून आरोपीला अटक केली असून त्याला 11 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासात समोर आलं की 2024मध्ये इंस्टाग्रामवर महिला डॉक्टर आणि भीमाशंकर येथे टुरिस्ट गाईड म्हणून काम करणाऱ्या आरोपी यांची ओळख झाली होती. त्यांच्यात मैत्री निर्माण झाली. मात्र महिला नंतर नवी मुंबईत शिक्षणासाठी गेल्याने आरोपीला भेटू शकली नाही. यामुळे चिडलेल्या आरोपीने आधी धमकी दिली आणि नंतर प्रत्यक्षात फोटो व्हायरल केले. महिलेनं तात्काळ खारघर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीच्या सोशल मीडिया खात्यांची सखोल छाननी सुरू केली आहे. विशेष बाब म्हणजे यापूर्वीही आरोपीवर महिलांचा छळ केल्याचे गुन्हे नोंद आहेत. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.